ज्या भटारखान्यामध्ये तुम्ही गेला होतात त्याला सोडून नंतर तुम्ही भलत्याच म्हणजे त्या तिथल्या गल्ल्यावरच्या माणसाला बाजूला काढून भटारखान्याचं नाव तेच ठेवलं आणि त्याचा मॅनेजर मात्र तुम्ही वेगळाच निवडलात.
मला वाटलंच होतं की साहित्यापेक्षा तुम्ही माझी राजकीय मुलाखत सगळी करणार आहात, त्यामुळे जरा वेगळा विषय दिला असता तर एकनाथ शिंदेचं अजून मला गुणवर्णन करता आलं असतं, परंतु आता मला फार अगदी थोडक्यात नाही, मॅनेजरचा प्रश्न नाहीये.
अच्छा, मॅनेजरमध्ये प्रॉब्लेम होता आधी.
कार्यकर्ता जो आहे तो काही म्हणजे त्याला कमी समजण्याचं कारण नाहीये. आमचे शिवाजी पार्कचे सगळे कार्यक्रम शेवटचे मला आठवत आहेत दोन हजार बारा तेरा चौदा पासूनचे, प्रत्येक सभेला ठाण्याहून माणसं यायची आणि त्यांचेच लोक संपूर्ण तयारी करत होते. एक हा भाग. दुसरं, आता त्या सगळ्या तपशिलात जायला ते एबीपीची मुलाखत बघायला हरकत नाहीये आणि आज uddhav thackeray गटाचे फारसे लोकही समोर नाहीयेत, त्यामुळे ते असताना बोललेलं मला फार आवडलं असतं. मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं.
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा बारा तेरा पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकलला जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद.
ठीक आहे, दाखवा ना मर्सिडीज दाखवा. जाऊ दे हो. हे सगळी गईगुजरी लोक आहेत, त्यांच्याकडे मी काही लक्ष देत नाही. एक महिला म्हणून आदर जरूर आहे, पण राजकारणात त्यांनी त्यांचं चांग भलं केलेलं आहे, ते तसंच राहू.
येत्या तीन तारीखला बजेट सेशन सुरू होत आहे.
नाही नाही त्यांना असं विचार, माझा एक प्रश्न, मी माफ करा,
विरोधी पक्षनेता
हा, बोला.
अं, त्यांना चार वेळा आमदार केलाय उद्धव साहेबांनी, त्यांनी किती मर्सिडीज दिल्या त्यांना? उ- उद्धव साहेबांनी आमच्याकडल्या महिला आघाडीचा विरोध असताना चार वेळा विधान परिषदेचा आमदार दिलाय, त्यांनी त्यांनी आठ मर्सिडीज दिल्यात का?
उपसभापती केले.
असेल तर त्या पावत्या वगैरे घेऊन हव्यात त्यांनी का हो?
बजेट सेशन सुरू होत आहे, विरोधक म्हणून विरोधी पक्षनेते पदासाठीचं काय पत्र वगैरे?
ठीक आहे ना, बघू. आता सध्या किरणजींचा प्रवेश आणि त्यानिमित्ताने माझे सगळे अहिल्यानगरची पदाधिकारी इकडे आलेत.
ठीक आहे.
एक प्रवाहाच्या विरुद्ध पोहणं नाही मी म्हणत, तर चुकीच्या दिशेने चाललेला प्रवाह योग्य दिशेने वळवण्यासाठी सगळे एकत्र येत आहेत, त्याच्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
विधानसभा निवडणुकीदरम्यान लाडकी बहीण योजनेचे म्हणजे देशभरा राज्यभरामध्ये प्रचार करण्यात आला, मात्र आता आपण बघतो की स्क्रुटिनी केली जाते आणि लाखो महिलांना वगळण्यात येत आहे.
ते त्यांना त्यांना नाही नाही मर्सिडीज देणाऱ्याचे देणारे आरोप करणार आहेत ना, त्यांना म्हणा लाडक्या बहिणीला पैसे का नाही मिळाले ते बघा ना.
कसं पाहता?
स्वतः स्वतः मर्सिडीज मधून फिरतात, पण लाडक्या बहिणी का मग उपाशी राहिलेत?